नमस्कार, विशेष बातमी समोर येते. सोलापुरात एकोणतीस डिसेंबर रोजी मोफत राज्यस्तरीय पांचाळ सोनार समाजाच्या वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन. पांचाळ सोनार समाज गौरव समिती तथा सोनार समाज संघटना आणि पांचाळ सोनार समाज संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने निर्मिती लॉन, सैफल चौक, विजापूर रोड, सोलापूर येथे रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत पांचाळ सोनार समाजातील विवाहिच्छुक नववधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हा मेळावा विनाशुल्क कोणतेही फी न घेता आयोजित करण्यात आला असल्याची माहिती सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष माननीय अक्षय भैया महामुनी यांच्या वतीने देण्यात आली आहे. गतवर्षी वधूवर पी डी एफ फाईल तयार करण्यात आली होती, पण बऱ्याच पालकांनी वधूवर सूची तयार केली असती तर चांगलं झालं असतं हे मत व्यक्त केल्यामुळे त्यांची सूचना विचारात घेऊन यावर्षी वधूवर सूची तयार केली जाणार आहे. मात्र सदर सूची मोफत देणे संस्थेला परवडणार नाही. मात्र सदर सूचीचं सर्वांना परवडेल असं सेवामूल्य रुपये तीनशे पन्नास इतकं ठेवण्यात आलं आहे. तरी मेळाव्यासाठी येताना वधूवर यांनी एक तास अगोदर मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित राहून आपलं नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. मेळाव्यास विवाहिच्छुक नववधूवर, विधवा, विधुर, अपंग व घटस्फोटी अशा सर्व स्तरांवरील वधूवर यांना आपला भावी जोडीदार निवडण्यासाठी नाव नोंदणी करून सहभागी होता येईल. मेळाव्यासाठी वधूवर यांचा बायोडाटा व्हॉट्सॲप, ऑनलाईन तसेच पोस्टाने स्वीकारला जाणार आहे. मेळाव्यास विवाह इच्छुक वधूवर यांनी स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. वधूवर परिचय मेळावा हा सामाजिक उपक्रम असून पांचाळ सोनार समाजासाठी पांचाळ सोनार समाज गौरव समिती तथा सोनार समाज संघटना व पांचाळ सोनार समाज संस्था सोलापूर यांच्या माध्यमातून मोफत राबवण्यात येत आहे. तरी पांचाळ सोनार समाजातील जास्तीत जास्त विवाह इच्छुक प्रथम वधूवर, विधवा, विधुर, घटस्फोटी, अपंग वधू वर यांनी आपला भावी जोडीदार निवडण्यासाठी पालकांसोबत उपस्थित राहावे. वधूवर यांनी मेळाव्यास येताना त्यांचे बायोडाटा व दोन I size photo आणावेत. एक फोटो नोंदणी फॉर्मवर चिपकावा व एक फोटोच्या पाठीमागे आपलं नाव गाव लिहून नोंदणी फॉर्मसोबत जोडावा. मेळाव्यास उपस्थित राहणाऱ्या वधूवरांचा बायोडाटा स्वीकारण्यात येईल. मेळाव्याच्या संदर्भात अधिक माहितीसाठी संस्था अध्यक्ष माननीय श्री वसंत पोतकर यांचा मोबाईल नंबर आहे नऊ चार दोन तीन शून्य सहा पाच नऊ एक पाच. सर्वस्वी मोहन मद्रुपकर यांचा मोबाईल नंबर आहे नऊ चार दोन दोन तीन आठ शून्य सात एक दोन. संजयजी मेतर्गीकर यांचा मोबाईल नंबर आहे नऊ आठ दोन दोन सहा सहा आठ सहा नऊ शून्य. संतोष कनककर यांचा मोबाईल नंबर आहे नऊ आठ पाच शून्य एक तीन सहा शून्य सहा एक. निलेश धाराशिवकर यांचा मोबाईल नंबर आहे आठ नऊ आठ तीन सहा सात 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 पाच नऊ. विजयकुमार पोतकर नऊ शून्य चार नऊ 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 सहा नऊ चार सहा यांच्याशी संपर्क साधावा असं युवा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सोनार हक्क परिषद माननीय अक्षय भैया महामुनी यांनी कळवलं आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.